नाव घे नाव घे. लग्नाआधी आणि लग्नानंतर आपल्या मराठी संस्कृतीत नाव घेण्याची परंपरा आहे. म्हणून 2024च्या नवरींसाठी मी आणले आहे टॉप 10 मराठी उखाणे. संसाराच्या वेलीवर येतो मोहर प्रीतीचा, संसाराच्या वेलीवर येतो मोहर प्रीतीचा, आहोंचे नाव घेऊन निरोप घेते सर्वांचा. सौभाग्याचे काळे मणी घातले गळा, सौभाग्याचे काळे मणी घातले गळा, आहोंच्या नावाने लाविते कपाळी लाल टिळा. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, आहोंचे नाव घेते फलाण्याची सून. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आहोंचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आहोंसाठी सोडून आले मी सारे. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, आहोंचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, आहोंचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. द्वारकेमध्ये कृष्ण, अयोध्यामध्ये राम, द्वारकेमध्ये कृष्ण, अयोध्यामध्ये राम, आहोंच्या चरणीच माझे चार धाम.